FOGSI व सोलापूर स्त्री रोग प्रसुतीशास्त्र संघटनेच्यावतीने पोटातील बाळाच्या कथा आणि व्यथा यावर खुले चर्चासत्र आयोजित करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता IMA hall, Dufferin चौक, सोलापूर येथे हे चर्चासत्र होणार आहे. या कार्यक्रमात प्रमुख वक्ते doctor Gauri Kahate, doctor Milind Shah, doctor Rohini Deshpande, doctor Vidya Tirankar, doctor Rajiv Dabade, doctor Neeta Ghate, doctor Monika Umbardhan, doctor Amruta Kumthekar, doctor Chandrakant Jadhav हे असणार आहे. प्रवेश सर्वांसाठी खुला आहे.
आहे, त्याला म्हणतात RH protection, RH immunization protection. त्याच्यावर सुद्धा ह्याच्यावर आम्ही एक चर्चासत्र ठेवलेलं आहे आणि डॉक्टर रोहिणी त्याच्यावर आपल्याला एक त्यासाठी एक वेगळं परिसंवाद करणार आहे.
तर तुम्हाला आता लक्षात असं येत असेल की तुम्ही परिसंवाद चांगले विषय घेता, चांगले तज्ञ बोलवतात, पण प्रतिसाद जेवढा अपेक्षित आहे तेवढा नाही. तुम्हाला फार ओढून ताणून लोक बोलवून घेतात.
नाही नाही नाही, ऑन the contrary तुम्हाला सांगतो, मी कालच डॉक्टर मोनिकांना सांगतो, त्या दिवशीच संध्याकाळी, आता उद्या मी प्रोग्राम करायला संध्याकाळी दोन तास बरोबर येतात, त्यांना म्हणजे आम्हाला माहीतच नव्हतं, म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं हे. म्हणून मी रेडिओ सुद्धा एकदा हाच विषय ठेवला की आपल्यालाही माहीत असायलाच हवं.
हा हा
आणि मग येतात लोक, विचारायला येतात. आता ती जागरूकता आपण 100
नाही, मग मी त्याच्यावरती मागच्या वेळेला एक दोनदा असा प्रश्न तज्ञांच्या बाबत, म्हणजे तुम्ही नसेल, IMA असेल प्रॉब्लेम, तर त्याच्यावर असं करता येईल की ज्या आपल्या शहरामध्ये बालवाड्या आहेत, म्हणजे KG पासूनचं शिक्षण, तिथं पालकांची जी सभा असते ना, त्यावेळेला हे जर काउन्सिलिंग अशा पद्धतीचं झालं आपल्या संघटनेकडनं,
करेक्ट.
त्यांच्यासाठी शारीरिक संबंध, मानसिक ह्याच्यामध्ये घ्यायची काळजी, त्यांचं न्यूट्रिशन ह्याच्यावर वारंवार लेक्चर्स घेतले जातात.
कारण लहानपणी जेवढं आपण विचार रुजवल त्या बालकावरती आणि त्याच्या पालकांना जरी जर सांगितलं कचरा बाहेर फेकायचा नाही, हे जे KG मध्ये जर शिकवलं पहिले, तर तो मुलगा स्वतःही सुधारतो आणि पालकांनाही सुधारतो. असं आतापर्यंत हे आहे. आपण फार मोठं झाल्यानंतर त्याला हे सगळं माहिती सांगून काय उपयोग होत नाही.
हा उपक्रम स्त्रीरोग संघटनेने नेहमीच केला आहे. गेल्या वर्षी सुद्धा आम्ही, मला वाटतं पुढच्या प्रशालेत, तसं काळातील प्रशालेत आम्ही हे उपक्रम केले.
चालेल.
आणि एकदा तर मला वाटतं सगळ्या बालकामगार शाळांमध्ये, मला आठवतंय, रोहिणींना आठवतं ते, आम्ही त्याला काही वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्या सगळ्या बालकामगार शाळांमध्ये आम्ही गेलो तर तिथं तो रिसेप्टिव्ह खरं तर क्राऊड असतो, कारण तिथं ती सगळी तळागाळातली मंडळी तिथं असतात आणि त्यांना हे सगळं शिक्षण देणं गरजेचं असतं.
की सगळ्या टीचर्सना वगैरे पण त्यांच्यापर्यंत पण ही माहिती पोहोचवली आणि बालवाडीमध्ये,
पोहोचायला.
चालेल.
कारण की तिथे तुम्ही म्हणल्याप्रमाणे खूप चांगला मुद्दा तुम्ही मांडलेला आहे की त्यांना ही माहिती जर मिळाली तर मग ते त्यांच्या डोक्यामध्ये विचार म्हणजे असे येतील की बाबा आपण हे विचारायला पाहिजे डॉक्टरना, म्हणजे खूप महत्वाचं आहे ते.
हा, ते बरं. हा,
परत मग त्या पुढच्या नंतर परत रिपीट होईल, पण प्रत्येक वेळा असं होतं असं नाही. जर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे की त्याच्यामध्ये काही चान्सेस असतात होण्याचे.
नाही, ठीक.
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आम्ही shift of antenatal pyramid care असं म्हणतोय, कारण पहिल्याच्या काळात लोक 7व्या महिन्यात नावं घालायचे, तिथून पुढे सोनोग्राफी सुरू व्हायची, मग कळायचे की बाळामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, मग जन्मताना ते अपंग व्हायचे. मग हळूहळू जसं जसं तंत्र वाढत गेलं तसं 5व्याची सोनोग्राफी महत्त्वाची म्हणायची. आता आम्ही तिसऱ्या महिन्यात जी सोनोग्राफी करतो त्याच्यातून 75% तरी आम्हाला गोष्टी कळतात. असं नाही आहे की सोनोग्राफी मशीनवर सगळंच कळतं, काही ना काही बाळाच्या पोझिशनवर किंवा कुठल्या गोष्टी नंतर डेव्हलप होणार 1-2% तर राहून जातात, बट 75% गोष्टी पुढे जाऊन बीपी वाढू शकते, त्याची रिस्क किती आहे, वजन कमी असण्याची रिस्क किती आहे, बाळामध्ये व्यंग असण्याची रिस्क किती आहे, हे आपल्याला तिसऱ्या महिन्यापर्यंत पण कळू शकतं. त्यावेळेस तेवढं इमोशनल अटॅचमेंट नसतं. इम्पॉर्टंट जर काय आपल्याला अशी काही व्यंग दिसले की नाही पुढे जाऊन बाळ जगू शकणार नाही, तर आपण त्यांना गर्भपातची सल्ला त्याच वेळी देऊ शकतो, इमोशनल ट्रॉमा कमी करू शकतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.